गुवाहाटीमध्ये Women's ODI World Cup 2025ची grand opening match झाली आणि India vs Sri Lanka चा एन्काउंटर प्रत्येक अँगलने Drama, थ्रिल आणि ट्विस्ट घेऊन आला. ही मॅच फक्त एक ओपनिंग मॅच नव्हती, तर एक इमोशनल रोलर कोस्टर पण होता, जिथे फॅन्स, प्लेयर्स आणि कंडिशन्स सगळे टेस्ट झाले. चला तर डिटेलमध्ये बघूया की मॅचमध्ये काय काय घडलं. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीलंकाने टॉस जिंकून पहिले बॉलिंग करायचा निर्णय घेतला आणि इंडियाच्या बॅटिंग लाईनअपला सुरुवातीला झटका दिला. स्मृती मानधनाला डीप पॉइंट वरून कॅच घेऊन पवेलियनकडे पाठवलं गेलं. त्यामुळे इंडियाला अर्ली प्रेशर फेस करावा लागला. टॉप ऑर्डर कोलॅप्समुळे फक्त रन्सची कमी नव्हती, तर त्यामुळे टीमच्या कॉन्फिडन्सवर सुद्धा मोठा इफेक्ट पडला. त्याच्यानंतर हरलीन देओल आणि प्रतिका रावलने एक अर्ली स्टेडी पार्टनरशिप बिल्ड केली. दोघांनी मिळून 67 रन्सची पार्टनरशिप बनवली, ज्याने टीमला थोडं ब्रीदिंग स्पेस दिले. पण ही पार्टनरशिप लॉंग सस्टेन झाली नाही, कारण श्रीलंकाची स्पिनर इनोका रणवीराने एक इम्पॅक्टफुल स्पेल टाकली. तिने हरलीन देओल, जेमिमा रॉड्रिक्स आणि हरमनप्रीत कौरला डिसमिस करून इंडियाचा स्कोअर 120 फॉर 2 वरून 124 फॉर 6 पर्यंत आणला. या मोमेंटवर सगळ्यांना वाटलं की इंडिया फक्त 200 पर्यंतचं टार्गेट श्रीलंका समोर उभं करू शकेल. पण तिथेच इंडियाचा कमबॅक सुरू झाला. अमनजोत कौर आणि दीप्ती शर्मानी एक जबरदस्त काउंटर अटॅक केला. दोघांनी 103 रन्सची पार्टनरशिप बनवली, जी सेव्हन्थ विकेटची रेकॉर्ड ब्रेकिंग पार्टनरशिप होती आणि टीमला रिकवर करायला हेल्प केले. अमनजोत कौरने 56 बॉल्समध्ये 57 रन्स काढले आणि दीप्ती शर्माने रन बॉल 53 घेऊन इनिंग्सला बॅलन्स आणि मजबूती दिली. ही पार्टनरशिप फक्त रनसाठी नव्हती, तर कॉन्फिडन्स बिल्ड करून टीमला सिच्युएशन कंट्रोल करायला हेल्प केले. श्रीलंकाची फिल्डिंग इथे फुल एक्सपोज झाली. अमनजोत कौरचे चार कॅचेस सोडले गेले. या कॅचेस घेतल्या असत्या तर इंडियाची स्टोरी एकदम वेगळी असली असती. या सिनेरिओवरून फिल्डिंगचा इम्पॅक्ट मॅचवर किती मोठा असू शकतो हे क्लिअरली दिसलं. ड्रॉप्ड कॅचेस, एक मिस्ड रनआउट टीमचा मोमेंटम लगेच पलटू शकतो आणि इंडियाला असा एक चान्स मिळाला की त्यांनी या मोमेंटला फुल ॲडव्हान्टेज घेतला. शेवटी स्नेह राणाची पॉवर हिटिंग एक हायलाईट ठरली. तिने फक्त 15 बॉल्समध्ये 28 रन्स काढले, ज्यात दोन सिक्सेस आणि दोन फोर्स होते. त्यामुळे लास्ट दोन ओव्हर्समध्ये 34 रन्स आले. इंडियाचा टोटल 269 पर्यंत पोहोचू शकला. हा स्कोअर श्रीलंकासाठी इंटिमिडेटिंग होता, कारण टार्गेट चेस करायचा प्रेशर आता श्रीलंकन टीमवर होता. श्रीलंकाचा चेस सुरू झाला आणि सगळ्यांचे होप कॅप्टन चमारी अट्टापटूवर होते. तिने एक अटॅकिंग इनिंग्स प्ले केली आणि 43 रन्स काढले. पण दीप्ती शर्माच्या डेडली यॉर्करने श्रीलंकासाठी मॅचचा फ्लो बदलला. दीप्ती शर्माने अटापटूला क्लीन बोल्ड केले, जे मोमेंटम मॅचसाठी डिफायनिंग होतं. विश्मी गुणरत्नेला अमनजोत कौरने एलबीडब्ल्यू केले आणि निलक्षिका सिल्वीने 35 रन्स घेऊन थोडी फाईट दिली. पण स्नेह राणाने तिची इनिंग्सही थांबवली आणि टीमचा कंट्रोल मेंटेन केला. श्रीलंकाला डीएलएस मेथडनुसार 271 रन्स चेस करायचे होते, पण एक वेळेस त्यांची सिच्युएशन 140 फॉर 6 वरून डेस्पिरेट दिसू लागली. इंडियाच्या बॉलर्सनी स्टेप बाय स्टेप्स विकेट घेतल्या आणि शेवटी श्रीलंका 211 रन्सवर ऑल आउट झाली.
इंडियाने हे ओपनिंग मॅच 59 रन्सने जिंकली आणि त्या विजयाने इंडियाने एक स्ट्रॉंग स्टेटमेंट दिले. त्यांचा ऑलराऊंड स्ट्रेंथ बरोबर कंट्रोलमध्ये होते. या मॅचमधून काही गोष्टी क्लिअर दिसल्या. पहिले, इंडियाचा टॉप ऑर्डर कोलॅप्स हा इंडियासाठी एक सिरियस कन्सर्न दाखवतो, कारण टॉप ऑर्डरचा फेलियर फ्युचरमध्ये टीमवर ह्यूज प्रेशर क्रिएट करू शकतो. दुसरं, इंडियाच्या ऑलराऊंडर्सनी इनिंग्स वाचवली. अमनजोत कौर आणि दीप्ती शर्माची सेव्हन्थ विकेट पार्टनरशिप आणि स्नेह राणाचा केमिओ इंडियासाठी टर्निंग पॉईंट ठरला. मॅचचे ते मोमेंट्स मेंटल टफनेस टेस्ट करत होते. तिसरे, श्रीलंकाची फिल्डिंग खूपच वीक दिसून आली. कॅचेस सोडल्यामुळे मॅच त्यांच्या हातातून निघून गेली. शेवटी deepti sharma ही स्टार परफॉर्मर ठरली, कारण बॅटने 50+ रन्स आणि बॉलने तीन विकेट्स घेऊन तिने एक कम्प्लीट शो दाखवला. इंडियासाठी हा एक परफेक्ट स्टार्ट होता. टीमला अर्ली स्कार मिळाले, पण रेझिलियन्स आणि फाईट दाखवली गेली. इंडियाची मिडल ऑर्डर कॅपॅसिटी आणि प्रेशर समोर मेंटल टफनेस डिस्प्ले झाला. श्रीलंकासाठी ही एक क्लासिक एक्झाम्पल होते की टाईट स्टार्ट करून सुद्धा फिल्डिंग आणि मिडल ऑर्डरचे फेलियर किती मोठा डिफरन्स क्रिएट करू शकतो. क्रिकेटमध्ये छोट्या मिस्टेक्स जसे drop catches, miss stumping, run out chances game completely पलटू शकतात. या ओपनिंग मॅचचा एक दुसरा अँगलही दिसला की इंडियाचा ऑलराऊंडर डेप्थ किती स्ट्रॉंग आहे. deepti sharma, अमनजोत कौर आणि स्नेह राणा तिन्ही प्लेयर्सनी बॅटिंग आणि बॉलिंगमध्ये टीमला कंट्रीब्यूट केले. त्यांनी टीमला एक कम्प्लीट पॅकेज डिलिव्हर केलं, ज्याने मॅचचा फ्लो टोटली इंडियाच्या फेवरमध्ये राहिला. श्रीलंकाचा पर्स्पेक्टिव्ह बघितला तर तीन मेन एरियाज इम्प्रूव्ह करायची गरज आहे. एक, फिल्डिंग लॅप्सेस. फोर कॅचेस ड्रॉपमुळे क्रुशियल ओव्हर्समध्ये इंडियाला एक्स्ट्रा रन्स मिळाले. दुसरे, बॉलिंग सपोर्ट आणि टॉप ऑर्डरला शट डाऊन करायचा प्रयत्न फेल झाला आणि डेथ ओव्हर्समध्ये प्रेशर मेंटेन नाही झाला. तिसरी गोष्ट असेल चेज मॅनेज करायचे स्किल. डीएलएस टार्गेटमध्ये मिडल ओव्हर्स मॅनेज करायची स्ट्रॅटजी थोडी लॅकिंग दिसली. इंडियाची स्ट्रॅटजी आणि एक्झिक्युशन प्रॉपर दिसलं. अर्ली कोलॅप्स नंतर मिडल ऑर्डरने फाईट केले आणि फिनिशिंग ओव्हर्समध्ये स्नेह राणाच्या अग्रेसिव्ह अप्रोचने टोटल पुश केला. फिल्डिंग लॅप्सेसचा ॲडव्हान्टेज फुल्ली यूज केला गेला. दीप्ती शर्माच्या ऑलराऊंड परफॉर्मन्सने मॅच चेंज केली. 53 runs off 53 balls आणि तीन विकेट्स फॉर 54 रन्स. अमनजोत कौरचा 57 रन्सने इनिंग्स रिवाईव्ह केली. स्नेह राणाच्या 15 बॉल केमिओने इनिंग्सला इंटिमिडेटिंग शेप दिले. मॅचचं लेसन एकदम क्लिअर होतं. क्रिकेटमध्ये middle order resilience, all-round contribution आणि फिल्डिंग डिसिप्लिन सगळ्यात मोठा फॅक्टर आहे. इंडियाने या मॅचमध्ये दाखवलं की even under pressure, combination of patience, aggression आणि स्मार्ट शॉट सिलेक्शन गेम पलटू शकतो. ओपनिंग मॅचचा विन 59 रन्सने इंडियासाठी एक कॉन्फिडंट स्टार्ट होता. प्लेयर्सला आयडिया मिळाली की प्रेशर सिच्युएशन्स मॅनेज कसे करायचे, पार्टनरशिप कशी डेव्हलप करायची आणि फिल्डिंग लॅप्सेस कशा पनिश करायच्या. श्रीलंकासाठी या मॅचचा रिव्ह्यू करून फिल्डिंग आणि बॉलिंग स्ट्रॅटेजीज रिफाईन करायची गरज आहे. ओव्हरऑल India vs Sri Lankaच्या मॅचमध्ये फॅन्सला फुल एंटरटेनमेंट मिळाले आहे. Drama, मोमेंटम शिफ्ट, रेझिलियन्स आणि फिनिशिंग स्किल्स सगळं काही आपल्याला या मॅचमध्ये बघायला मिळालं. इंडियाचं कॉम्बिनेशन ऑफ एक्सपिरियन्स प्लेयर्स आणि यंग टॅलेंट्सने टीमला स्ट्रॉंग पोझिशनमध्ये ठेवले. श्रीलंकाचे जे मोमेंट्स मिस झाले, त्या मोमेंटचा फुल इम्पॅक्ट दिसला, ज्याने मॅच कम्प्लिटली इंडियाच्या फेवरमध्ये पलटली.
Women's ODI World Cup 2025चा पहिला मॅच इंडियासाठी एक स्टेटमेंट होतं. स्टेटमेंट एकच की टॉप ऑर्डर फेल झालं तरी मिडल ऑर्डर फाईट करू शकतो, ऑलराऊंडर्स इनिंग्स रिकवर करू शकतात आणि फिल्डिंग लॅप्सेस यूज करून टीम डॉमिनेट करू शकते. ही मॅच यंग प्लेयर्ससाठी पण लर्निंग एक्सपिरियन्स होती, जसं की अमनजोत कौरने अंडर प्रेशर कामनेस दाखवलं आणि deepti sharmaने स्टार ऑलराऊंडर परफॉर्मन्स डिलिव्हर केला. आता इंडियाचा नेक्स्ट मॅचेससाठी कॉन्फिडन्स बिल्ड झाला आहे आणि श्रीलंकासाठी एक वेकअप कॉल आहे की फिल्डिंग आणि कन्सिस्टंट मिडल ऑर्डर काम नाही केलं तर बिग टुर्नामेंट्समध्ये सर्व्हायवल टफ होतो. क्रिकेटमध्ये डिटेल्स मॅटर करतात. एक बॉल, एक रन, एक ओव्हर, एक मिस्ड कॅच सगळा डिफरन्स क्रिएट करतो. म्हणून या मॅचचा मेसेज क्लिअर आहे: फाईट, रेझिलन्स, ऑलराऊंड स्ट्रेंथ आणि मेंटल टफनेस नेहमीच आउटकम डिटरमाइन करते. इंडियाचा परफॉर्मन्स ओपनिंग मॅचमध्ये फ्लॉलेस नव्हता, पण कमबॅक, काउंटर अटॅक आणि फिनिशिंग एबिलिटीसोबत मॅच कम्प्लिटली डॉमिनेट केली गेली. श्रीलंकाला आपल्या मिस्टेक्स आयडेंटिफाय करून इम्प्रूव्ह करायची गरज आहे, तशीच स्ट्रॅटेजी रिफाईन करायची आहे. इंडियाचा recovery innings, late counter attacks आणि अग्रेसिव्ह फिनिशिंग ओव्हर्सने स्टेडियम फुल एनर्जीमध्ये भरले. क्रिकेट फॅनसाठी ही मॅच एक क्लासिक एक्झाम्पल होती की मेंटल टफनेस आणि पेशन्स किती इम्पॉर्टंट आहे. इंडियाची नेक्स्ट मॅच आता पाकिस्तानच्या अगेन्स्ट आहे, तर इंडियन टीम आपल्या विनिंग फॉर्मला कंटिन्यू ठेवेल का आणि श्रीलंका ऑस्ट्रेलियाच्या अगेन्स्ट फाईट बॅक करताना दिसेल का? तुमचे थॉट्स आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC SPORTSला सबस्क्राईब करायला विसरू नका.